ते रांगोळीचं कुठं आहे? ओके ओके, बघतो मी.
संध्याकाळी ते त्यांना मोठी श्रद्धांजली असते.
काय म्हणता?
चार हुतात्म्यांना मोठी श्रद्धांजली
नाही नाही नाही, बघतो काय विषय.
असते. ते आधार बसवले तर हो ना, उचलून नेता येते ना वळीने. ते काय चिकटवलेलं नाही आहे फक्त.
मी भाऊ बोलतो.
2 मिनिट थांबा, व्हिज्युअल होत्या. भैया भैया थांबा.
चार हुतात्मा पुतळा परिसराच्या बाजूला महापालिकेने जे सुशोभीकरण केलेलं आहे त्या सुशोभीकरणाची अवस्था प्रचंड बिकट आहे. आतल्या फरशा तुटलेल्या आहेत, ग्रिल जे बसवले आहेत एकदम बोगस ग्रिल आहेत आणि आतमध्ये जे कारंजे आहेत त्याच्यातसुद्धा नादुरुस्ती झालेल्या आहे. त्यामुळं 2 महिन्यामध्ये अशा पद्धतीनं जर या कॉन्ट्रॅक्टरने महापालिकाच्या अधिकाऱ्यांनी ह्या सोलापूरची वाट लावत असतील आणि सोलापूरमधील जनतेच्या टॅक्सच्या पैशातून हे सगळं केलेलं हे काम आहे, परंतु ह्या महापालिकेचे अधिकारी आणि संगनमत असल्यामुळे ह्या भ्रष्टाचाराला असं कुरण मिळलं जातं. आणि कुठल्याही महापालिकेने केलेली कामं, स्मार्ट सिटीचं काम असू द्या, सुशोभीकरण असू द्या, रस्ता असू द्या, कुठलेही कामं प्रचंड भ्रष्टाचार सत्ताधाऱ्याने आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा 100% हात आहे. त्यामुळं आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या सोलापूर जनतेला आम्ही आव्हान करतो, कुठल्याही या महापालिकेत टॅक्स भरू नका आणि टॅक्स मागायला आल्या तर या जनतेने या अधिकाऱ्यांना जोड्याने मारावं असं मी आव्हान करतो.